देवासारखे भेटले. शंकरअण्णा पाटील पोलीस इन्स्पेक्टर असो, नाही तर आमचे तांबे सिटी इंजिनियर असो, नाही तर आमचे हे यशवंतराव मुदलियार असो. आणि नंतर मात्र गेल्या आज जवळजवळ झाले आता ऐंशी सालचा हा व्यवसाय आज एकतीस वर्ष झाले, अठ्ठावीस हजार घरं बांधून दिली, परत मागे वळून बघावं लागलं नाही की कुठे अपघात झाला नाही. ही सगळी जी किमया आहे हे सगळे तुमच्यासारखे लोक प्रेमाने भेटतात त्याची आहे. मित्रांनो, खूप काही बोलायचं आहे, खूप काही सांगायचं आहे, खूप काही चान्सेस असतात. तुम्ही तरुण इथं आहात. बिझनेसला कॅपिटल कसं लागत नाही सांगतो. टेलिफोन पुसता पुसता मी मगाशी म्हणाल माझं जसं आठवेल तसं राहील. कागद आणलाय तो नावाला, त्यात काही लिहून नाही आणलेलं. एक मला सवय लागते की कागद इथं असला की धीर येतो. या कागदातनं गेलाय, या कागदातनं आहे. टेलिफोन पुसताना लक्ष्मी रोडला सगळे कापडाची दुकान आहेत आमच्या. सगळ्या दुकानाच्या बाहेर मस्त पाट्या, वाड्यात मागे वाडा असतो, पुढे दुकान असतो. आणि त्यावेळेला ॲल्युमिनियमची लाकडी अक्षर असायची, निऑन निऑन नसायची. मी शेटजींकडे जायचो, शेटजी तुम्ही कुबेर, भाभी तुमच्या लक्ष्मी, सगळं तुमच्याकडे लक्ष्मी पाणी भरते. तो बोर्ड बघा ना, काल दसरा झाला, अजूनही बघा आपण आपल्या घरात दसरा झाल्या दहा दहा दिवस झेंडूच्या माळा काढत नाही, वाळलेल्या माळा तशाच ठेवतो. मी म्हटलं उद्या सोमवार आहे शेटजी, तुमची पाटी चक्क मस्त धुवून देतो ना स्वच्छ, दहा रुपये द्या, कोणी दहा रुपये कोणी पाच रुपये. सोमवारी लक्ष्मी रोड बंद असताना, ज्या दुकान सुट्टी असताना एक सायकल, एक पोऱ्या, ॲल्युमिनियमची घोडी, बादली, एक डस्टर, मस्तपैकी जायचं. तो पोऱ्या जाणार, सायकल घेऊन जाणार. मागे प्रत्येक वाड्यात नळ असतो. आमच्यात पुण्यात चोवीस तास पाणी, अजूनही आम्ही सुखी आहोत त्यात पाण्याच्या बाबतीत. बादली भरून घ्यायची, बोट धुवून टाकायचं. दिवसभरात वीस एक दुकानांच्या पाट्या धुवून व्हायच्या आणि दीडशे रुपये मिळायचे सत्तर साली. काय भांडवल लागलं? एक आणा तासाची सायकल, सायकलच्या बाहेर तर पाच सात आणे व्हायचे, त्या पोराला काहीतरी पाच दहा रुपये द्यायचे. आज तुम्हाला केवढे पैसे मिळायचे? तुमच्याकडे जर कॅपिटल नसेल तर वेगवेगळ्या मार्गाने निघू शकतं. आणि म्हणून हलकेच बिझनेस करायला पाहिजे असं नाही. आज आयुष्यामध्ये तुम्ही नेहमी मी सांगतो, तुम्ही संधी साधू व्हा मित्रांनो. संधी साधू व्हा म्हणजे काय? संधी ग्रॅब करा. संधी कधी अपॉइंटमेंट घेऊन येत नाही. पहाटेच्या चारच्या झोपेत साखर झोपेत असतात आणि बायकांच्या बांगड्याची बारीक किणकिण जरी वाजली तरी तुम्हाला उठता यायला पाहिजे. प्रत्येक संधी तुम्ही ग्रॅब करता यायला पाहिजे आयुष्यामध्ये. म्हणून मला जेवढ्या संध्या मिळाल्या तेवढ्या मी ग्रॅब केल्या, मी कधीच कशाला नाही नाही म्हणलं. काही संधी हातातनं गेल्या, पण संधी कशी येते सांगतो तुम्हाला आणि कसं कशी गंमत असते. एकदा मी दुबईला, आता मी बऱ्यापैकी बिल्डर सेटल झालो, श्रीमंतही झालो. मी मला एका माझ्या मित्राने सांगितलं, तू इकॉनॉमी क्लासमध्ये नाही बसायचा, मी नाही तुझ्याबरोबर बसणार. मग मी बिझनेस क्लासमध्ये बसलो. मी माझ्या दुबईला दर दोन महिन्याला फेरी व्हायच्या, माझं ऑफिस निघालं दुबईला. आणि तिथं बसलो असताना एमिरेटच्या विमानामध्ये ते पुढे सिनेमा असतो, ते सिनेमा आपल्या स्क्रीनवर त्या प्रत्येक सीटच्या मागे माझ्या शेजारी एक फ्रेंच माणूस बसला होता आणि ते कुठला तरी सिनेमा लागला होता. ते सगळेच दुबईला साऊथचे लोक जास्त असल्यामुळे काहीतरी ते साऊथ इंडियन नट्याचे पण हिंदी डबिंगचा सिनेमा होता. ती कुठली तरी नटी नाचायला लागली की आम्हाला विचारायचं काय, do you know, असं तीनदा विचारलं. मी म्हटलं हा काय भानगड आहे, कशाकरता बसला? मला डाऊट आला त्याच्याकडे की हा सारखा ही बाईक कोण आहे, मला का विचारतो.
मग मी वैतागलो, त्यांना म्हणलं I don't know. माझ्या बॅगेत ब्रोशर होतं, माधुरी दीक्षित माझी डायरेक्टर होती, तिच्या ना दहा वर्ष ती माझ्यावर होती, पार्टनर होती, माझी लांबची रिलेटिव्ह पण आहे ती. आणि मी म्हटलं I know only one actress, she is my partner director, she is Madhuri Dixit. She तो एकदम म्हटलं, तो म्हटलं what great coincidence. तो म्हणला, म्हटलं काय झालं? तो म्हटलं आत्ताच मुंबईतनं तिच्या पी एच्या मार खाऊन मी परत चाललोय, राकेशनाथ त्याचा पी ए होता. म्हटलं झालं काय? तो म्हणला की तू माझं काम कर, मी तुला कमीत कमी एक कोटी रुपये दिले. म्हटलं काम सांगा आधी, पैसे नको मला. तो म्हटला मी परफ्यूम मॅन्युफॅक्चरर आहे, आम्हाला माधुरी दीक्षित ब्रँडिंगला पाहिजे होती, मी तिच्या पी एकडे आता मुंबईतनं दुबईला परत तेवढ्याकरता चाललो आहे, राकेशनाथने अशा काही अटी घातल्या की मी काय त्याचं डील आम्हाला परवडत नाही, तू हे डील आणून दे मला, माधुरीच्या नावे मला संबंध आहे, ब्रँडिंग करायचं आहे, इंडियामध्ये ते परफ्यूम आणायचं आहे. आता नेहमी मी माझ्या आयुष्यात नोकरी कधी करणार नाही हा शब्द गेला होता, सब फ्रँचायझी कधी घेणार नाही, करेल तर खाईल तर तुपाशी नाही तर उपाशी अशा म्हणीच असल्यामुळे मी त्याला म्हणलं मी असलं ब्रोकरची कामं करत नाही, तुझे पैसे गेले उडत, माझे काय हे नाही होणार. मग तो म्हणलं what wrong काय? तो म्हणलं की एका अटीवर होईल. मी शॉर्टमध्ये सांगतो कारण की मला वेळ कमी आहे. मी म्हटलं एका अटीवर होईल, तुझ्या कंपनीमध्ये मला शेअर पाहिजे इक्वल, ही जी कुठली मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे तुझं जेवढं कॅपिटल असेल तेवढं मी घालणार, कारण मला माहिती आहे की कॅपिटल नेहमी छोटं असतं, बॉरोईंग जास्त असतं, कॅपिटल खूप लागतच नाही कुठल्याही धंद्याला. तर <clears throat> त्याला मी वधून घेतलं. तो म्हणला ओके ॲग्री. शेवटी त्याला काही करून माधुरी त्याला नंबर वनला होते, agree but we want to be branding. मी म्हणलं हरकत नाही. अशा प्रकारे केवळ विमानात तो शेजारी बसला, त्याची उत्कंठा ताणाला ही नटी कोण, तर माझ्याकडे कोण नटी माझी पार्टनर आहे हे दाखवायला मी गेलो आणि त्यातनं एक बिझनेस मिळाला. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमची गोष्ट आहे. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमची संस्थेचा माझ्याकडे मेंबरशिप आहे. दर तीन महिन्यांनी प्रत्येक देशात चालते, आपल्या इंडियात पण असते. ती फोरमचे सगळे संबंध जगातल्या सगळे कारखानदार इंडस्ट्री तिथे एकत्र येतात आणि एकत्र येऊन <clears throat> त्या त्या देशातला प्राईम मिनिस्टर आणि तिथले जे लोक असतात ते इन्व्हाइट करतात की आमच्या देशात पैसे आणा. जसे आपल्याकडे भारतामध्ये वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमची मीटिंग झाली की जगभरातनं आपण इंडस्ट्रीयांना बोलवतो की आमच्या देशात इन्व्हेस्टमेंट करा. साऊथ आफ्रिकेला डर्बनला मीटिंग झाली, मी गेलो होतो. नॅचरली माझा टर्न आला. आता मी टिपिकल बिल्डर आणि कधी कधी स्वप्नातच असतो मी. मी त्यांना त्या डर्बनचा जो साऊथ आफ्रिकेचा प्राईम मिनिस्टर आहे त्याला सांगितलं, what I can do for your country, I will give, I will build ten thousand houses and hand over free of cost to your poor people. माझ्या शेजारी माझा जो असिस्टंट होता त्यांनी कोट ओढला माझा की तुम्ही काय बोलताय. आता मला मुंबईची सवय, माझं मुंबईत आत्तापर्यंत मी झाले दीड हजार फ्लॅट बांधून झालेत, मुंबईत माझी कामं चालतात, माझं शिवाजी पार्कला ऑफिस आहे. मला मुंबईची सवय की इथं झोपडीवाल्यांना फुकट फ्लॅट दिले की एफ एस I मिळतो, टॉवर बांधायला मिळतात. आणि मी आपलं सहज बोलून गेलो. त्याने मला संध्याकाळी बोलवलं, कारण तोही म्हटलं हा काय प्रकार आहे फ्री ऑफ कॉस्ट, तो इन्व्हेस्टमेंटला बोलवत आहे. मी त्याला गेल्यानंतर त्याला मी सांगितलं की आमच्या मुंबईत असं असं असतं, आम्ही बांधल्यानंतर आम्हाला शेजारी टॉवर बांधायला मिळतात, त्यातनं आमचे पैसे सुटतात, आम्हाला प्रॉफिट होतं त्याच्यामध्ये. तर तशा प्रकारे मी म्हणलं तुम्हाला, so you also give me some opportunity. मी मी अजून माझ्या शब्दापासून मागे नाही, मी दहा हजार घरं तुम्हाला फुकट बांधून देतो, मला तुम्ही तुम्ही काय ऑपॉर्च्युनिटी सांगा. मग त्यांनी अजून दोन दिवसांनी मीटिंग कॉल केली, त्यांनाही पटकन उत्तर देता येणार, कारण त्यांच्या तिथे टॉवर बांधून काय उपयोग नाही. आणि मित्रांनो दोन दिवसांनी मग खलबतं आली आणि त्यांनी मला प्रपोजल दिलं की we agree for this proposal, तू आम्हाला दहा हजार घरं फुकट बांधून द्यायची, त्या मोबदल्यात आम्ही तुला पंचवीस वर्षाच्या कराराने खाण चालवायला देतो. क्वारी कसली होती खाण मित्रांनो? साऊथ आफ्रिकेत काय तयार होतं? कोळसा नाही, दगड नाही, सोनं. ऑपॉर्च्युनिटी कशी घेता येईल? पुढे मी तिथे गेलो नाही, कारण तिथली लॉ अँड ऑर्डर त्यावेळेला फार भयानक वाईट होती, अजूनही फार चांगली असं नाही. दिवसाढवळ्या तुम्हाला आम्ही ज्या हॉटेलमध्ये राहतो ते सहाला दारं लावायला जायची लावली जायची, बाहेर जाऊन द्यायचे नाहीत. पोलीस तासावर बंदुका भाड्याने द्यायची, हा तो पिरियड होता. ही ही जेवायची वेळ सांगतोय, माझ्या बायकोने मला नाही सांगितलं. पण कुठल्याही ऑपॉर्च्युनिटीला नाही न म्हणता, समजा आपल्या हातनं चुकून जरी घडलं ना तरी त्याला पुढे कन्व्हर्ट करता येतं. टोयोटाच्या बाबतीत असंच आहे, वडापाव आणायला गेलो आणि टोयोटा घेऊन आलो. पुढच्या कधीतरी सेकंड इनिंगमध्ये ही गोष्ट सांगेल तुम्हाला. पण <clears throat> त्यामुळे मित्रांनो माझं म्हणणं आहे की स्वप्न बघा, दरिद्री राहू नका. Marathi म्हणी फेकून द्या, अंथरून पांघरून बघून हातपाय पसरा, कोण रे साला दरिद्री माणूस आहे हा. म्हणजे पोरग साडेपाच फूट बाप आहे, सहा फुटाचं पोरग झालं तर काय गादी नाही आणायची मोठी. इथनं बाहेर पडायला पाहिजे आता. येस, मी वाढवेल, मी नाही कमी पडून देणार कोणाला, प्रोग्रेस करेल काही झालं तरी. स्वप्न बघा ना, स्वप्न बघायला पैसे तर पडत नाही, स्वप्न बघायला गाढ झोप लागते, टेन्शनची झोप लागत नाही. आणि स्वप्न खरी करायला झोप उडवावी लागते, तर मग ती स्वप्न खरी होतात. आता पुणेकर पण शहाणे झालेत, मुंबईकर पण शहाणे झाले. आमची कुठेही शाखा नाही, दरिद्री पाटी आयुष्यात कुठेही लावू नका. शाखा शाखा काढा कुठे तुम्हाला जिथे काढायचे असतील ते. अजून एक आयुष्यामध्ये सक्सेस मिळवायचं असेल तर तुमच्या अंगात लबाडी हवी, लबाडी हवी. मी नाही सांगितलं, माझं नाही वाक्य, वाचा समर्थ रामदास दासबोध, समर्थ रामदासांनी सांगितलं. तुमच्या अंगात लबाडी हवी इतकी की समोरच्याच्या अंगातली लबाडी तुम्हाला ओळखता यावी, एवढे तुम्ही चतुर असायला पाहिजे, नाहीतर निभाव लागणार नाही मित्रांनो. कुठल्याही व्यवसायात धाडस करताना धाडसाशिवाय व्यवसाय नाही. तुम्हाला मुंबईकरांना थंडी फारशी माहीत नाही, आमच्या पुण्यामध्ये थंडीमध्ये गार पाण्याने आंघोळ करणं फार धोकादायक प्रकार असतो. थंडीत गार पाण्याने आंघोळ करताना पहिला तांब्या अंगावर घेईपर्यंत थंडी वाजते, पुढच्या नाही. समुद्रात पोहता येत नाही, उडी टाका, आपाप हातपाय तुमच्या हलवायला तुम्ही सुरुवात कराल, पण तिथेही कधी थंडीला घाबरू नका.
मित्रांनो, तुम्हाला जे देवाने दोन हात दिलेत ना, ते नोकऱ्याची भीक मागायला नाही. नका मागू नोकऱ्याची भीक, नोकऱ्या वाटा या हाताने. देवाने हात तेवढ्या करता दिलेत आणि तशी धडपड करा. अजून एक आहे, माझ्या आईने दोन छान मला आयुष्यात शिकून गेले, त्याचा चांगल्या अर्थाने अर्थ काढा, नाही तर कोणी इथे वकील मंडळी किंवा डॉक्टर मंडळी असेल रागवाल. आई म्हणली, बाबा रे दीपक, दोन कोटवाल्यांच्या नादी कधी लागू नको. एक काळा कोटवाला, वकिलाची पायरी कधी चढायची नाही, कोर्टाची पायरी कधी चढू नका, त्यात काही अर्थ नाही. जर आयुष्यात पुढे जायचं असेल ना, हो बाबा तू मोठ्या बापाचा, चल पुढे, कोर्टाची पायरी चढू नका. म्हणजेच तुम्ही बॅलन्सिंग असं ठेवा की तुम्हाला कोर्टाची पायरीच चढता कामा नये. आणि पांढरा कोटवाला डॉक्टर आता यापुढे परवडणारा नाही. व्यवस्थित आहार घ्या, व्यायाम करा, पण पांढरा कोटवाला लांब ठेवा. कारण की आयुष्यात व्यवसाय करताना किंवा कुठल्याही आयुष्यात, आयुष्य हा एकच व्यवसायाचा एक प्रकारचा, तुम्हाला बिनपगारी रजा कोणी देणार नाही आणि तुम्हाला तुमच्या मनात आलं तर रिटायर होणार नाही. रिटायर होऊन हॉस्पिटलमध्ये पडण्यापेक्षा सशक्त राहा. आईने दोन कोटवाल्यापासून मला कायम बाजूला राहायला सांगितलं. आणि काम करून करून, कष्ट करून करून आजारी पडलेला मी नाही पाहिला बाबा. कोण नाही कष्ट करून आजारी पडत? सगळे श्रीमंत सुखवस्तू विहारेस घेतलेले डॉक्टरच्या लाईनमध्ये बाहेर बसलेले असतात बघा. तुम्हाला कष्टकरी माणूस तुम्हाला डॉक्टरच्या बाहेर कधीच सापडणार नाही. आणि मित्रांनो, काय वाटेल ते झालं तरी तुम्ही दोन कारखान्यांचे मालक व्हायलाच पाहिजे, त्याला पैसे नाही पडत. ज्याच्याकडे मी सांगतो हे दोन कारखाने आहेत त्याला व्यवसायात कायम यश मिळेल. तुम्ही बर्फाच्या कारखान्याचा मालक व्हायलाच पाहिजे, डोक्यावर बर्फ ठेवायला शिका व्यवसाय करायचा असेल तर. आणि तोंडात साखरेचा कारखाना ठेवा, साखरेचा कारखान्याचे मालक आणि बर्फाच्या कारखान्याचे मालक व्हा, तुम्हाला कधीच काही पस्तावणार नाही. अजून एक लक्षात ठेवा, आयुष्य कसं असावं, कसं करावं, व्यवसाय करताना काय काय होतं. आयुष्य हे रानातल्या झऱ्यासारखं आहे. तुम्ही झरा पाहिला की नाही माहीत नाही. नाले, नागझऱ्या, ओढे याच्यात काही दम नाही राहिला. जा जंगलामध्ये तुम्हाला झरा दिसेल. किती सुंदर वाहतो होतो झरा, स्वच्छ निर्मळ मनाचा असतो, खळखळ खळखळ वाहत असतो. तो जेव्हा रानातनं वाहतो तेव्हा नागमोडी वाहत असतं. आपलं आयुष्य नागमोडी आहे, नाकासमोर आयुष्य असूच शकत नाही, असलं तर बेचव होईल. नागमोडी झऱ्यासारखं आयुष्यही नागमोडी आहे, चढ उतार राहणार आहेत त्याच्यामध्ये. तो जेव्हा झरा रानातनं वाहतो तेव्हा काट्या कुट्यातनं वाहतो. काटेरी फांद्या पडतात. जेव्हा ते पाणी काटेरी फांद्यातनं जातं ना, त्या काट्याला त्या पाणी लागून ते पाणी असं थुई थुई कारंजासारखं उडतं. काट्याच्या त्याला गुदगुल्या होतात, काटे टोचत नाहीत त्या झऱ्याला. आपल्या आयुष्यातल्या काट्याच्या गुदगुल्या व्हायला पाहिजे. पुढे दगडधोंडे लागतात, बारीक बारीक दगडधोंड्यातनं जाताना त्याच्या पायाला ठेच नाही लागत, त्यातनं छानपैकी तो खळखळ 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 असा सुंदर सुमधुर संगीताचा आवाज तयार करतो. आयुष्यात दगडधोंडे काटे कुठे होतील, काट्यातनं गुदगुल्या होऊ द्या, दगडधोंड्यातनं संगीत तयार करा. त्या दगडधोंडे वाटेत आले म्हणून कधी म्हणू नका. पुढे एखादा मोठा धोंडा येऊन उभा राहतो रानातला, त्या धोंड्यापाशी मोठ्या शिळेपाशी जाऊन रानातला झरा कधीच थांबत नाही, थांबला तर त्याचं डबकं तयार होईल. बाजूला वाट काढून पुढे निघून जातो, कारण की त्याचा अंतिम ध्येय असतं समुद्राला मिळायचं. तसं आयुष्यामध्ये किती मोठं संकट आलं, डगमगू नका, बाजूला वाट काढून निघून जा, आणि that is the आयुष्य. मित्रांनो, जसं सुचलं तसं सांगितलं, माफ करा बाराखडीवाले किंवा पुढचे हे आहे, मला कुठे थांबावं यांच्या रिस्पॉन्समुळे कळलं नाही, तुमची माफी मागतो. आणि मित्रांनो, खूप काही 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 सांगायचं आहे, कधीतरी बोलायचं आहे, परत योग आला की निश्चित बोलू. आयुष्य एवढंच आहे, प्रामाणिकपणे कष्टाने येणाऱ्या परिस्थितीला समोर जा, कधी कष्टाला कामाला लाजू नका. यश हे दोन्ही हात जोडून तुमच्या पुढेच उभं राहील, कधी तुमच्याकडे पाठ करणार नाही, याची खात्री मी तुम्हाला देतो. Thank you very much.
मंडळी, पुणेकर माणूस मैफिल असो सभा असो ती जिंकणारच. आणि सर, एक पुणेकर म्हणून आज मी अतिशय अभिमानाने आणि कौतुकाने सांगते. याचं कारण असं की खरं तर नाट्यगृहामध्ये हा इतका हॉल भरला की हाऊसफुलचा बोर्ड लागतो. मंडळी, आज वरची बाल्कनी फुल आहे, इथे मा-, बरीच मंडळी उभी आहेत आणि बाहेर बऱ्याच लोकांना आम्हाला परत पाठवावं लागलंय. त्यामुळे सर, सेकंड इनिंग ही करावी लागणारच आहे आणि तुम्हाला परत यायचंय. मंडळी, या सगळ्या आयोजनामागे अदृश्य हात बरेच आहेत. अर्थात ते, अ, दिलसे बाराखडीचे सगळे कार्यकर्ते आहेत, पण एक नाव मला इथे मुद्दाम घ्यायचंय, कारण जे हात नेहमी आणि जी व्यक्ती नेहमी पडद्याच्या मागेच काम करते आणि तो म्हणजे आमचा मित्र Ulhas Kotkar, ज्याच्यामुळे आज हा इतका सुंदर कार्यक्रम आपल्यापर्यंत आला. सर, मी उल्हासला आमच्या सर्वांच्या वतीने पुन्हा सांगते की तुम्ही आता परत या.
मित्रांनो, तुम्ही खरंच जर क्रेडिट द्यायचं असेल तर कार्यक्रमाला येणं हा Ulhas Kotkar नावाचा मित्र गेले वर्षभर माझ्या मागे लागलेला आहे. आणि ऑनेस्टली सांगतो, मुद्दाम करत नाही, कुठला गर्व नाही, पण प्रचंड कामाच्या नादात असतो, ट्रॅव्हलिंग असतो, सोमवार मंगळवारच फक्त पुण्यात असतो, बाकी कायम बाहेर असतो. केवळ उल्हासच्यामुळे मला तुमच्याशी संवाद साधायला मिळाला, म्हणून मी पण उल्हास साहेबांच्या मनापासून आभार मानतो.
पाच मिनिटाचं आपण मध्यंतर घेतोय, जे फक्त पाच मिनिटच चालेल. तुम्ही लगेच पुन्हा सभागृहात या, कारण यानंतर पुढचं भाषण सुरू होणार आहे. तुम्हीच तुमच्या आयुष्याचे वॉरन बफे कसे व्हाल? चंद्रशेखर टिळक. धन्यवाद.